जो कपाट आहे ना आपल्याकडे, ते किती साड्यांनी भरलं आहे खरंच एकदा आपण त्याला म्हणजे मोजलं आहे का आपल्याकडे किती साड्या आहेत? भरभरून गेलेली आहेत ही कपाटं. आणि खरंच म्हणजे जेव्हा आपण त्याच्याकडे आपण एकदा वळून बघतो तर तेव्हा कधी कधी असं वाटतं खरंच गरज आहे का प्रत्येकच वेळी नवीन साडी घेण्याची? जसं लग्न होतं तेव्हापासनं प्रत्येकच सण असेल, उत्सव असेल, तेव्हा आपण नवीन पहिलं सण म्हणून घेत असतो आणि तेव्हा जास्त साड्याही नसतात, त्यामुळे तेव्हा होऊन जातं ते एक काय म्हणतात त्याला जोश जोशमध्ये मला प्रत्येकच सणाला वेगळी साडी म्हणजे लागायची आणि तुम्हीही घेतल्या असतील अशा साड्या. नंतर कधी बहिणीचं लग्न, तर कधी भावाचं लग्न, कधी दिराचं लग्न, नंतर कधी ओटी भरण, म्हणजे अशा वेगवेगळ्या समारंभांना आपण भरपूर साड्या घेतलेल्या असतात. आणि जेव्हा आता दहा बारा वर्षानंतर म्हणजे लग्न दहा बारा लग्न होऊन दहा बारा वर्षानंतर जेव्हा त्या कपाटाकडे आपण बघतो ना, तेव्हा खरंच जाणवतं की एवढ्या साड्यांचं आत्ता करू तरी काय. काहींची मेंटॅलिटी अशी असते ना की कुठल्या लग्नात म्हणजे एका लग्नात जर ती साडी घातली तर ती परत दुसऱ्या लग्नात घालायचीच नाही, असं असतं. मात्र असं काही आहे का लिहिलेलं कुठे? नाही ना. आपण एखाद्या लग्नात घातलेली लग्नात घातलेली साडी एखाद्या हळदीला घालू शकतो किंवा हळदीत घातलेली साडी मेहंदीला घालू शकतो. असे वेगवेगळे मिसमॅच जर तुम्ही केलं, ब्लाउजेस डिफरंट घातले तर तो लुक वेगळा दिसतो. आणि मग त्यावेळेस तुम्ही बघा, एखाद्या वेळेस आता ह्या साडीवर मी याचं मॅचिंग ब्लाऊज घातलं असतं तर वेगळा लुक येतो. नंतर मी आज व्हाईट ब्लाऊज घातले त्याचा लुक वेगळा आहे. म्हणजे काय तर लुक आपण आपले क्रिएट करायचे असतात. आणि कधीकधी तुम्ही जास्त म्हणजे खूप जाड अशी ज्वेलरी वगैरे घालू शकतात, कधी एकदम सिम्पल, तर त्या साड्या आपल्या यूज होतील. काही काही लेडीज ठेवतात की नाही आता ही साडी ना खूप महाग आहे तर मी आता ही जपून ठेवणार, माझ्या मुलाच्या लग्नात वगैरे घालेल. पण असं काही नसतं, वेळ कोणालाही सांगून येत नसते. प्रत्येक वेळ आपण आपला जगून घ्यावा, त्याच्या साड्या कुजत पडल्या आहे त्याचा काहीतरी यूज करावा, त्यांना म्हणजे वापरून मोकळं व्हा. बाद का साड्यांपासून वेगवेगळे आउटफिट आपण बनवू शकतो. आता एक सूट सूट टाईपमध्ये पण निघालं आहे आउटफिट बनवण्याचा, किंवा फ्रॉक स्टाईल किंवा अनारकली, असे वेगवेगळे म्हणजे आपण पैठणी साड्यांचे किंवा ज्या कांजीवरम साड्या आहेत त्यापासून आपण तो जो पावडा टाईपचा म्हणजे साऊथ इंडियन टाईपचा घागरा पण आपण घालू शकतो. म्हणजे त्याने काय होईल, तुमची जी साडी ऑलरेडी तुमच्याकडे आहे त्यापासून तुम्ही एक नवीन आउटफिट घालू शकता आणि थोडंसं मॉडर्न लुक पण तुम्हाला येईल. मी काय करते ना, ज्याही साड्या घेते त्या एकदम स्वस्त आणि मस्त अशा माझ्या साड्या असतात ज्या अंगावर उठून दिसतात. ही साडी जर तुम्ही बघत असाल तर ही मी फक्त साडेसहाशेला साडी घेतली आहे आणि मी भरपूर वेळा वापरली आहे. तर याचा म्हणजे याचं मिनिंग काय आहे की आपण साडी घेतो, कितीची घेतो किंवा कसं, त्यापेक्षा तुम्ही ती कशी वेअर करता, तुमचे दागिने कसे यावरती डिपेंड असते. आणि खूप महाग महाग साड्या जेव्हा आपण कोणाला गिफ्ट देतो तर त्या प्रत्येक घातल्यानंतर प्रत्येक वेळेस आपल्याला जे आशीर्वाद मिळतात ते खूप आपल्यासाठी महत्त्वाचे पण आहेत. आणि कोणी कोणी म्हणतं की आपले का कपडे आपण कोणाला देऊ नये, त्याच्यातनं लोकं आपल्याला काहीतरी करतात वगैरे नाही का, ज्या अंधश्रद्धा आहेत, तसं काही नसतं. तुम्ही स्वतः वापरा, वापरून झाल्यानंतर कोणी घेत असेल त्याला द्या. आणि ही छोटी छोटी मदत कोणाच्या चेहऱ्यावर आनंद आणत असेल तर हे कार्य आपण नक्कीच करू शकतो. आपल्या मैत्रिणींना हसवू शकतो. जे महिलाश्रम असतील, ज्या एन जी ओ असतील, ज्या अशा प्रकारचे काम करत असतील तर त्या ठिकाणी आपण हे कपडे देऊ शकतो आणि एक छानसा एक मदतीचा हात त्यांना देऊ देऊ शकतो. आपला हा मदतीचा हात त्यांच्या आनंद म्हणजे चेहऱ्यावर खूप आनंद आणणार आहे. त्यांच्या चेहऱ्यावर जी स्माईल येणार आहे त्याचं तुम्हाला म्हणजे तुमच्या मनालाही समाधान वाटेल. आणि तुमचे जी म्हणजे वेस्ट पडलेले ज्या साड्या असतील, ज्या घरात कुजत असतील, त्याही कोणाच्या तरी कामात येतील. तर हेच मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी बोलायचं होतं. तुम्ही हा व्हिडिओ बघितला, सगळ्यांनी माझ्यावर खूप प्रेम दिलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आपण परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकनुसार. तोपर्यंत बाय.